GangapurPolice स्टेशन हद्दीत सार्वजनिक ठिकाणी अडथळा निर्माण करणाऱ्या, टवाळखोरी करणाऱ्या व उघड्यावर दारू पिणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. ही कारवाई GangapurPolice स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. गंगापूर परिसरात नागरिकांना त्रास देणाऱ्या, सार्वजनिक शांतता भंग करणाऱ्या आणि सार्वजनिक ठिकाणी दारू पिणाऱ्या व्यक्तींविरुद्ध पोलिसांनी तत्परतेने दखल घेतली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या सूचनांनुसार संपूर्ण गंगापूर परिसरात गस्त वाढवण्यात आली असून अशा अनुचित प्रकारांना आळा बसावा यासाठी कठोर पावले उचलण्यात येते. या कारवाईमुळे स्थानिक नागरिकात समाधान व्यक्त होत आहे. नागरिकांनी अशा गुन्हेगारी प्रवृत्तींचा बंदोबस्त करण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले. GangapurPolice स्टेशनने स्पष्ट केले आहे की सार्वजनिक ठिकाणी गैरप्रकार करणाऱ्यांविरुद्ध तसेच उघड्यावर मद्यप्राशन करणाऱ्यांविरुद्ध कारवाईचा बडगा पुढेही उचलला जाईल, जेणेकरून कायदा व सुव्यवस्थेचा भंग होणार नाही. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.